काँग्रेस स्वबळावर लढणार, आज सात उमेदवारी अर्ज दाखल. वैजापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा बिगुल वाजलेला आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने उमेदवार निवडत आहे. शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी आपापल्या उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र दाखल केले आहे. यामध्ये आता काँग्रेसने सुद्धा जोरदार मुसंडी मारत आज दिनांक सोळा रोजी सात उमेदवारी अर्ज दाखल केले. उद्या दिनांक सतरा ही तारीख उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधीने वैजापूर शहर काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर नितेश शहा यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितले की सोळा तारखेला सात अर्ज दाखल केलेले आहे व उद्या सतरा तारखेला संपूर्ण प्रभागामध्ये आमच्या पक्षातर्फे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. यावरून असे दिसते की काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये उतरत आहे व वैजापूरच्या जनतेला सुद्धा अजून एक पर्याय निवडायला संधी मिळणार आहे, याबाबत शंकाच नाही.